shri Swami Samarth. स्वयंपाक घरात ठेवा ह्या दोन वस्तू, लाभ पाहून चकित व्हाल. आणि स्वयंपाक करण्यापूर्वी तव्याला लावा या दोन वस्तू, घरात लक्ष्मी नांदू लागेल. मित्रांनो, कोणत्या वस्तू आपल्या स्वयंपाक घरात ठेवल्याने आपल्याला फायदा होऊ शकतो त्या विषयावर बोलू. आपल्या घरातील सर्वात मोठा भाग म्हणजे स्वयंपाकघर, कारण इथेच आपण सर्व घरातील लोकांचे अन्न शिजवतो आणि हे ग्रहण केल्यामुळेच आपल्याला ऊर्जा व शक्ती प्राप्त होते. आपण जसे अन्न खातो तसे आपले मन होते, म्हणून स्वयंपाक करताना मन प्रसन्न असायलाच हवे. परंतु किचन देखील साफ स्वच्छ सकारात्मक ऊर्जेने भरलेले असायलाच हवे. जर किचन साफ नसेल तर नकारात्मक शक्ती भरलेली असेल तर गृहिणीला तिथे स्वयंपाक करण्याची इच्छा देखील होत नाही. घरात स्वयंपाक करत असताना आजूबाजूचे वातावरण जर नकारात्मक असेल तर स्वयंपाकवरही तोच परिणाम होतो. तो स्वयंपाक जे लोक खातात त्यांचे देखील मन नकारात्मक विचारांनी भरून जाते. स्वयंपाक घरातील नकारात्मकता निघून जावी व तिथे सकारात्मक वातावरण निर्माण होण्यासाठी तिथे ह्या दोन वस्तू नक्की ठेवा. त्यातील पहिली गोष्ट आहे तो म्हणजे बुक्का, ज्यालाच काही लोक काळे कुंकू असे देखील म्हणतात, जो आपण श्री कृष्णाला तसेच पांडुरंगाला लावण्यासाठी वापरतो. तो हा आपल्याला पूजेच्या सामग्रीच्या दुकानात सहज उपलब्ध होईल. हा बुक्का तुम्हाला तंत्रमंत्र तसेच अनेक पूजापाठामध्ये उपयोग केला जातो. ह्यामध्ये इतकी प्रचंड शक्ती असते की वातावरणामध्ये संपूर्ण नकारात्मकता आपल्याकडे आकर्षित करते. मित्रमैत्रिणींनो, पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri Swami Samarth नक्की लिहा. हे ठेवण्यासाठी अपक्ष काचेची छोटी डबी किंवा बाउल घ्यावा आणि ही डबी आपण किचनमध्ये अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथे कोणाचा देखील हात लागणार नाही किंवा कोणाच्या नजरेस पडणार नाही, अशा ठिकाणी तिला आपण ठेवायचे आहे. एकदा ठेवल्यानंतर त्या डबीकडे वारंवार लक्ष देऊ नये किंवा तिला हात लावू नये. दर 2 महिन्यांनी ही डबी आपण काढून त्यातील बुक्का काढून फेकून द्यावा व नवीन बुक्का त्यात आपण भरावा. दुसरी वस्तू म्हणजे कांदा. ह्या कांद्याचे 2 भाग करून तो सोलून आपण ह्या बुक्का ठेवलेल्या डबीच्या बाजूलाच हा कांदा ठेवावा. कांदा हा आपण जर आठवड्याला बदलावा ह्यामुळे आपल्या किचनमधील बॅक्टेरिया, छोटे कीटक जंतू नाहीसे होतात. कांद्यात इतकी शक्ती आहे की साथीच्या रोगामध्ये जर आपण प्रत्येक खोलीत जर एक एक कांदा कापून ठेवला व दुसऱ्या दिवशी आपण त्याची पाहणी केली तर रोगाचे सर्व कीटाणू व बॅक्टेरिया त्या कांद्यावर दिसतील. म्हणून जास्त वेळ चिरून ठेवलेला कांदा कधी वापरू नये. म्हणून सलाड ताजे असेल तरच खावे. ह्या दोनच वस्तूंमुळे तुमच्या किचनमधील सर्व नकारात्मकता दूर होते व तुमचे किचन सकारात्मक शक्तीने भरून जाईल. आणि आता स्वयंपाक करण्यापूर्वी तव्याला लावा या दोन वस्तू, घरात लक्ष्मी नांदू लागेल. घरात लक्ष्मीचा वास कायम राहावा असे प्रत्येकालाच मनोमन वाटत असते. त्यासाठी आपण विविध प्रकारचे उपवास, मंत्रजाप, पूजा विधी करीत असतो. परंतु मित्रांनो, अशा काही शास्त्रांमध्ये गोष्टी सांगितल्या आहेत, त्या गोष्टी केल्याने आपल्या घरात लक्ष्मीचा वास कायम राहील, आपल्या घरी लक्ष्मी नांदू लागेल व त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहील. तर मित्रांनो, चला तर पाहुयात नेमका हा चमत्कारिक उपाय कोणता आहे. तवा हा तंत्रमंत्र शास्त्रातील एक महत्त्वाचा वस्तू आहे. त्या तव्यावर काही तोटके व तांत्रिक उपाय केले जातात. आपल्या घरातील तवा इतर कोणालाही वापरायला द्यायचं नाही. तवा खरकाटे ठेवणे, स्वच्छ न करणे, खरकाटे भांड्यात ठेवून देणे हे सर्व आपण टाळले पाहिजे. जर आपल्या घरातील तवा खरकाटे खूप काळ ठेवल्यास पितृदोष निर्माण होऊ शकतात. तसेच गरिबी आणि दारिद्र्य येण्याची संभावना असते. घरातील तवा हा स्वतः स्वच्छ ठेवावा. घरातील जी गृहिणी आहे तिने स्वतःच्या हातांनी धुवायला हवा. बाहेरील व्यक्तींच्या दृष्टीस आणि नजरेस पडता कामा नाही अशा ठिकाणी तो तवा ठेवला पाहिजे. आपल्या घरात चूल असेल, शेगडी असेल त्याच्या उजव्या बाजूस तवा ठेवावा. डाव्या बाजूस ठेवल्यास अनेक दोष निर्माण होऊ शकतात. कधीही डाव्या बाजूला ठेवू नये. जर तुम्ही एखादा तोटका करत असाल त्यावेळी मात्र ठेवल्यास तो तेवढ्यापुरताच डब ठेवावा. यादव यांच्या बाबतीत तुम्हाला धन प्राप्तीसाठी उपाय सांगणार आहोत. जर हा उपाय तुम्ही केल्यास त्याचा नक्की तुम्हाला प्रभाव दिसून येईल. या उपायांमध्ये आपण दोन पदार्थांचा वापर करणार आहोत. मुख्य म्हणजे हे दोन पदार्थ आपल्या किचनमध्ये उपलब्ध असतात. पहिला पदार्थ म्हणजे हळद, जो लक्ष्मी स्वरूपात मानला जातो. आपल्या घरातील तीन वस्तू या अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
पहिली गोष्ट झाडू, दुसरी गोष्ट सूप आणि तिसरी म्हणजे पाटावरवंटा. या तिन्ही वस्तू थेट लक्ष्मी मातेस संबंधित आहे. जर या सर्व गोष्टी तुमच्या घरामध्ये असतील तर त्या उभ्या स्वरूपात ठेवू नका. रोज रात्री लक्ष्मी माता झाडूवर उभा राहते आणि सुपावर बसते व पाटावरवंटावर आराम करते. या तीनही वस्तूंना हळदीचा तिलक रोज करत जा, हे आपल्या घरामध्ये ऐश्वर्य आणते. जर हळद आणि तूप एकत्र करून तव्यावरती या हळदीचा 3 तिलक म्हणजेच टीका लावायचा आहे. हे तूप शक्यतो गाईचे असावे, गाईचे नसल्यास म्हशीचे चालेल. स्वामी भक्त असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्व स्वामी भक्तांना शेअर करा.